Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज आलोय प्रभाग क्रमांक 4मध्ये रेवानगर येथील शिवसेनेचे उमेदवार श्री सुरेश शंकर पवार यांच्याशी चर्चा करतोय की ते निवडणूक मैदानात का आणि कशासाठी आणि कोणतं विजन घेऊन उतरलेत, काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी सुरेश शंकर पवार, रेवा Vita येथील पंचवार्षिक निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 4 ब मधून निवडणूक लढवत आहे नगरसेवक पदासाठी. माझ्यासोबत आहेत रुपालताई मेटकरी आणि काजल मेत्री मॅडम. ॲक्च्युली मी ह्या निवडणुकीत उतरण्याचा एकच विषय होता की गेले 5-6 वर्षापासून मी Vita येथे माघारी आलो आहे आणि माझं जेव्हा कॉलेज पूर्ण झालं 2007 साली, कॉलेज पूर्ण झाल्यानंतर एकच प्रश्न होता की आता आपण काय करायचं. कॉलेज तर पूर्ण झालं, पण आपल्याकडे पाणी प्रश्न मोठा होता. मग पाणी प्रश्न मोठा असल्यामुळे नोकरीशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. मग नोकरी शोधात मी बाहेर पडलो, पुणे येथे नोकरीला लागलो. पण नोकरी करत असताना कायम असं आपल्या मातीची ओढ असायची, आपल्या गावाकडं काय चाललंय माहीत असं, म्हणजे काहीतरी करावं या माध्यमातून कायम असं की आपली पण शेती असावी, आपण पण करावं, पण पर्याय नव्हता आपल्याकडे. कारण आमच्या रानामध्ये काँग्रेस आणि कुरडू याशिवाय काही उगवतच नव्हतं. मग हे परिस्थिती होतं एक 8-9 वर्ष असेच गेली माझी नोकरीत. मी पण तिकडे रमत गेलो, दुसऱ्या नोकरीत शोधत होतो. अचानक भाऊंचा जो आपला प्रोजेक्ट चालू होता टेंभू योजनेचा, भाऊंच्या आशीर्वादाने मला सगळ्यांच्या याने 2016 साली आमच्या भागामध्ये टेंभूचं पाणी आलं. टेंभूचं पाणी आल्यानंतर आमच्या जरा आशा पल्लवित झाल्या की आता आपल्याकडे काहीतरी होणार. म्हणून मी आपलं गावाला आपण गावाकडे काहीतरी करू या माध्यमातून 2018 साली मी नोकरीला रिझाईन केलं आणि रिझाईन केल्यानंतर पहिला द्राक्षबाग लावली. द्राक्षबाग लावली, शेततळ घेतलं, सगळं सुरळीत चालू झालं. प्रत्येक वर्षी आपल्याला द्राक्षबागातून नफा होत गेला. म्हणजे आपल्या लोकांच्या आशीर्वादाने म्हणा, आपल्या कष्टाने म्हणा, आजपर्यंत मला द्राक्षमध्ये कधीही तोटा झालेला नाही. मग जशी जशी आपली प्रगती होत गेली तसा डोक्यात विचार यायचा आपला की आपला आता चांगलं चालू आहे, आपल्याबरोबर समाजाचंही आपण देणं लागतो. या माध्यमातून आपण थोड्याफार सामाजिक घटकामध्ये सहभाग घेत गेलो. जसे की गणेशोत्सव असो, शिवजयंती असो, एखाद्या मंदिराच्या कामामध्ये सहकार्य असो, हे करत असताना लोकांमध्ये पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लोक पण म्हणायला लागले, ठीक आहे, करताय तुम्ही, चांगलं करताय, आमचा पण त्याला पाठिंबा आहे. असं करत गेल्यानंतर की आता ह्या 5-6 वर्षामध्ये आपले म्हणा, आपल्या पार्टीतले म्हणा, विरोधकातले म्हणा, सगळ्यांच्या मनातून यायला लागलं की तुम्ही आता उमेदवारासाठी तयारी करू शकता तुम्ही. मग हळूहळू माझ्या पण मनात विचार यायला लागलं, ठीक आहे, आपण ह्या माध्यमातून काम करतोच आहे, काम करत असताना जर आपण ह्या क्षेत्रात गेलो तर अजून चांगलं काहीतरी करू शकतो. म्हणून ह्या आता 2025च्या निवडणुकीमध्ये आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आणि काहीतरी आपण ही आता जे केलं हे फक्त ट्रेलर होता. आपण ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी समाजात चांगलं करणार आहे, समाजात देणं लागतोय. कारण ह्या समाजाने भरपूर काही मला दिले, प्रेम दिलं आहे, सहकार्य केले, प्रत्येक गोष्टीमध्ये वेळोवेळी मदत केली आहे. आता त्याची परतफेड करायची वेळ आलेली आहे, म्हणून आपण ह्या रिंगणात उतरलेलो आहे.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये रेवानगर सहित काही भाग विट्यातला येतोय, तर त्याच्यामधल्या साधारणतः सध्या काय काय अडचणी अजून आहेत?
सगळ्यात मोठी अडचण काल भाईंनी पण बोलताना बरेच वेळा सांगितलं की प्रत्येक वेळी एकच समस्या असते की रस्ता गटर, रस्ता गटर. आपल्या भागात सुद्धा असंच आहे की जरी आपण म्हटलं आपण विट्यात आहे तरी पण ग्रामीण भागासारखंच आता आपण या भागात राहतोय की अजूनही आपल्याला रस्त्याच्या समस्या आहेत भरपूर ठिकाणी. मला वाटतं एक 10% फक्त रस्ते असतील, राहिलेल्या ठिकाणी रस्ते समस्या आहे, लाईटची समस्या आहे, गटरची समस्या आहे. आमच्या भागामध्ये एक वाडा आहे 2-3, त्या वाड्यामध्ये मध्ये पूर्ण चिखल आणि गटर सगळं ते आतून चालतंय आणि त्यातच लोक ये जा करतात.
बरोबर.
मग ह्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला काहीतरी आपण करावं म्हणून आपण याच्यात भाग घेतोय.
दुसरी एक तुमच्या गावामध्ये तुम्ही जे आता सांगितलं की हे रेवानगर आहे विट्यात, परंतु खेडेगावसारख्या सुविधा इथं उपलब्ध म्हणजे दिल्या जातात. दुसरी गोष्ट की तुमच्या या महामार्गाच्या बाजूला काही लोक पहाटे प्रातःविधीसाठी बसलेले असतात. शौचालयाची सोय खरंच नाही का गावामध्ये? नेमकी काय परिस्थिती आहे?
सर्वात मोठा प्रश्न असाच आहे की सार्वजनिक शौचालय तर गावात कुठेच नाहीत.
हं.
म्हणजे जसं विट्यात नाहीत सार्वजनिक महिलांसाठी गैरसोय आहे, तशी आपल्या गावात पण सार्वजनिक शौचालय नाहीत. आता वैयक्तिक पातळीवर बऱ्याच बऱ्याच जणांना तो सुधारणा होत गेली, आज लोक हे होत गेलेत, विचारांना समृद्ध होत गेलेत, ते बांधायला लागलेत.
हं.
परंतु अजून काही काही ठिकाणी आपल्याला तो बघायला भेटतं की ह्या समस्या आहे. पण हे समस्या आहे म्हणून आपला भाग तो ग्रामीण राहिल्यासारखं दिसतोय.
हं.
ह्याच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे. आजपर्यंत जे असतील म्हणजे XYZ कोण असतील त्यांच्याकडून अपेक्षित होतं की हे व्हायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते पूर्ण केलं नाही.
हं. बरोबर.
आपल्या माध्यमातून आपण नक्कीच हे पूर्ण करू आणि ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी, जसं Vita देशात एक नंबर आहे, आपलं नंबर आलाय, तसं आपल्या विट्यामध्ये प्रभाग क्रमांक आपला 4 आहे, तो एक नंबरला राहील एवढी ग्वाही देतो.
हं. हं. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही प्रभागामध्ये फिरताय शिवसेनेच्या माध्यमातून, तर तुम्हाला प्रतिसाद नेमका कसा भेटतोय?
आता प्रभागामध्ये फिरताना ज्यावेळेस भैया आमदारकीला उभा राहिले होते, भैयांना जसा प्रतिसाद होता की काही नाही आता बदल झालाच पाहिजे आणि भैया आमदार झालेच पाहिजे, ते त्यासाठी लोकांतून उठाव झालता आणि तोच उठाव आता आहे. म्हणजे बऱ्याच लोकांचे आपण जेव्हा घरात जातो, त्यांचे आशीर्वाद घेतो, आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांचा आशीर्वाद असा असतो की यशस्वी भव, म्हणजे तुम्ही कुठे कमी पडू नका, तुम्हाला आम्ही कमी पडून देत नाही. म्हणजे आतून असं वाटतं की आपल्याला आता हे जेवढी लोक आशीर्वाद देतील तेवढी आपली जबाबदारी वाढते आणि त्या जबाबदारी घेऊन घेण्याचं आणि पुढे जाण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी Vita शहरासाठी प्रचंड विकास निधी आणलाय. सुहासभाई आपण त्याच पावलावर पाऊल ठेवून जात आहेत. परंतु तुमचं असं काही बोलणं झालंय का की समजा मी या प्रभागामधून पुढे आलो तर मग या प्रभागासाठी सुहासभाईंनी विशेष असं काही सांगितलंय का की तुमच्या पाठीशी भक्कमपणे राहण्याचं असं काही तुमचं बोलणं झालंय का?
हो. सुहासभाई याच्या माध्यमातून आता आपला जो घाटातला तलाव आहे तो तलाव हा सुशोभीकरण आणि पर्यटनासाठी आपण खुला करणार आहे. त्यांची तर आपल्या ह्याच्यात आहे, ग्रीन फार्मिंग अजेंडात आहे आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती म्हणा, बोटिंग होईल, तिथं पर्यटन होईल. आणि त्याचबरोबर आपलं सुळकाई देवीचं मंदिर आहे डोंगरावरती, त्या डोंगराचा पर्यटन विकासाच्या माध्यमातून जवळपास परवा पण त्यांनी सांगितलं बोलताना की 20 कोटीपर्यंत निधन आम्ही मंदिरासाठी देऊ शकतोय. फक्त त्यातले काही कायदेशीर अडचणी असतील, आता काही प्रस्तावित जे ट्रस्टचे काय असतील त्या सगळ्या क्लिअर झाल्यानंतर त्या मार्गाला सुद्धा आपण विचार करून करणार आहे. जिथं ते आता लोकांची काही जमिनी आहेत, त्यांना दान मिळालं आहे, त्या लोकांच्या जमिनी साईडला ठेवून जो राहिलेला एरिया आहे, ऑलरेडी आता देवीचं मंदिर आहे आणि साईडनं झाड लावलेत, त्याचा पुरेपूर जर विकास केला तर त्यासारखं पर्यटन क्षेत्र आपल्या इथं होणार नाही.
दुसरं असं की विरोधक म्हणताय की यावेळेला निवडणुकीमध्ये आम्हीच बाजी मारणार, काय सांगाल तुम्ही?
निवडणुकीला तेच बाजी मारणार असे आमदारकीला पण म्हणत होते की काही जरी झालं तर आम्ही निवडून येणार, काही जरी झालं तर विट्यात आम्हीच लीड घेणार. पण हे सगळं विटेकरांनी दाखवून दिलंय की आता त्यांनी काय ठरवलंय की आता बदल करायचा आहे. जो त्यावेळी पण ठरवलं होतं की बदल करायचा आहे, आत्ता सुद्धा विटेकरांनी ठरवलं की बदल करायचा आहे. आणि निश्चित आज सांगतो की हा बदल घडेल आणि आमच्या नगराध्यक्षासहित पूर्ण सीटा बसतील आपल्या.
बघा, हे एक युवा नेतृत्व रेवानगरमधील, आपण आज त्यांच्या या निवासस्थानासमोर बसलोय. जे मागं जो बंगला दिसतोय, पुढंच समोर नजरेसमोर त्यांची शेती आहे आणि मधूनच हा गुहागर विजापूर हायवे जातोय, तर पुढं शेततळ आहे. म्हणजे हे या ठिकाणी बाहेर नोकरीसाठी गेलेले हे व्यक्तिमत्व या ठिकाणी आज अगदी सुखा समाधानानं राहिले. ते त्यांचं म्हणणं आहे की मी फक्त स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्यामुळेच आज इथं आहे, कारण त्यांनी जर पाणी आणलं नसतं तर मला आज कुठेतरी नोकरी करून, टेंभूचं पाणी आणलं नसतं तर मला कुठेतरी नोकरी करूनच जगावं लागलं असतं, संपूर्ण आयुष्य मला घरापासून दूर जावं लागलं असतं. आज त्यांच्यामुळंच मी या गावपांढरीत स्थायिक झालो आहे. आपल्या लोकांची सेवा करायची मला पण संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करण्यासाठीच मी या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरलो आहे. आणि इथली लोकही रेवानगरचा हा विकास बघतायत. मागच्या वेळी काय झाला हे कोणावर टीका करण्यापेक्षा त्यांचं म्हणणं असं आहे की मी यावेळी निवडून आल्यानंतर नेमकं काय करेन हे त्यांनी आता तुमच्या समोर सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांची या प्रभागातून या शहरात प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चा होते आणि नक्की या 2 तारखेला काय होतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.